राष्ट्रीय महामार्गावर गट्टून भरलेला ट्रक पेटला. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर नवसाळ फाट्यानजीक अमरावतीवरून नाशिककडे गट्टू भरून जाणाऱ्या ट्रक इंजिनकडून अचानक आग लागल्यानं पेटल्याची घटना गुरुवारी रात्री 3 वाजताच्या समोर आली. ट्रक चालक मालक सय्यद आरिफ सय्यद हबीब, वयवर्ष 42, राहणार वलगाव रोड काट्याजवळ अमरावती, हे ट्रक क्रमांक MH 18 AA 9643 या वाहनानं टाकरखेडा शंभू येथील सोयाबीन कुटार कारखान्यातून गट्टूचा माल भरून नाशिककडे जात असताना गुरुवारी रात्री 3 वाजताच्या दरम्यान इंजिनकडून आग लागल्यानं गट्टू भरलेला ट्रक जळून खाक झाला. या घटनेत ट्रक व गट्टूचा संपूर्ण कोळसा झाला. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र धूरच धूर पसरला होता. सदरची माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांना मिळताच उपनिरीक्षक गणेश महाजन, अंमलदार उमेश हरमकर, दीपक सोळंके, महेश पिंजरकर, चालक हिरळकर, महिला पोलीस सुशीला आठवले यांनी घटनास्थळी पोहोचून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. राजू जवंजाळ, अब्दुल सलीम, आसिफ तिलकदास यांनी शर्थीचा प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. सदरच्या घटनेत सोयाबीनचे गट्टू अंदाजे 3 लाख तसेच ट्रक 20 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.